नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आयुष्याचा संघर्ष झेलत झेलत यशाच्या शिखरावर पोहोचणाऱ्या ब्युटिशियन माधुरी बकरे यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम, आज तुम्ही या स्पीड न्यूज चॅनलच्या व्यासपीठावर आलात, त्यासाठी तुमचं मनापासून स्वागत. आता तुम्ही ब्युटिशियन क्षेत्रात आहात, तर ब्युटिशियन क्षेत्रात येण्याआधीचं आयुष्य कसं होतं, काय सांगाल?
लहानपणापासूनच मला शिक्षणाची खूप आवड होती. शाळेतल्या प्रत्येक स्पर्धेत मी छान भाग घ्यायचे, सगळीकडे नंबर पटकावायचे. शाळेतही चांगल्या मार्कांनी पास होत होते, नंबरात होते. कॉलेज लाईफ तर माझं खूप छान गेलं. कॉलेजमध्ये प्रत्येक ॲक्टिव्हिटीत मी छान भाग घ्यायचे आणि दरवेळी नंबरात यायचे. BCom झालं आणि माझं लग्न झालं. लग्नानंतर मी इथे कोल्हापूरमध्ये आले. इकडे माझी जॉईंट फॅमिली होती. त्यामुळं खरं खरं सांगायचं तर मला बँकिंग क्षेत्रामध्ये काहीतरी करायचं होतं आणि अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर मला CA व्हायची खूप इच्छा होती. पण लग्नानंतर जॉईंट फॅमिली असल्यामुळं शिक्षणासाठी इथं वेळ देता येणार नाही हे माझ्या लगेचच लक्षात आलं. त्यामुळं काय करावं हा माझ्या पुढं प्रश्न पडला, कारण कुटुंबही व्यवस्थित सांभाळलं जावं आणि आपलं करिअरही छान व्हावं. मुळातच मी खूप महत्त्वाकांक्षी आहे आणि माझे वडील पक्के बिझनेसमन असल्यामुळं बिझनेस आमच्या रक्तातच आहे. त्यामुळं माझ्या मिस्टरांशी थोडी चर्चा केली मी आणि आम्ही दोघांनी मिळून असा निर्णय घेतला की घरात बसून व्यवसाय करता येईल असा व्यवसाय म्हणजे सध्याच्या काळात पार्लरचा व्यवसाय. त्यामुळं आम्ही त्यावेळच्या काळी सौ राजश्री पेटकर यांचे लुकवेल ब्युटी पार्लर खूप फेमस होते. आम्ही मॅडमकडे गेलो, तिथे चौकशी केली आणि माझ्या ब्युटी क्षेत्रातल्या या सुंदर प्रवासाला तिथून माझी सुरुवात झाली. त्यानंतर ते ब्युटी क्षेत्रातलं आयुष्यही माझं खूपच सुंदर आणि छान गेलं.
तर मग आता ब्युटिशियन क्षेत्रात येण्याआधी तुम्ही BComचं पण शिक्षण घेतलं आणि त्यानंतर लग्न झाल्यानंतर एक ब्युटिशियन म्हणून तुम्ही काम करू लागला, तर त्यासाठी वेळ द्यावा लागतो आणि वैयक्तिक विकास सुद्धा करावा लागतो, स्वतःसाठी वेळ द्यावा लागतो, तर तो कुठेतरी मिळत नाही, तर तो मेळ कसा घातला, काय सांगाल?
लग्नानंतर एक महिन्यातच मी मॅडमकडे ट्रेनिंगसाठी जाऊ लागले. त्यावेळी घरातलं सर्व काम आवरून मी दुपारी 12 ते 5 या वेळेमध्ये तिथे ट्रेनिंग घ्यायला जात होते. माझे मिस्टर जॉब करायचे, मिस्टर माझे घरी यायच्या आधी मी घरी आलेली असायची. त्यामुळं काही प्रश्नच नव्हता की घरकाम आणि तिथलं ट्रेनिंग ह्या दोन्हीचा माझा छान समन्वय साधला गेला. मला घरकामाचीही तितकीच आवड होती त्यामुळे ते सगळं छान जमून गेलं.
मी सुरुवातीला म्हणालात की तुम्हाला CA व्हायचं होतं, पण ते स्वप्न तुमचं अधुरं राहिलं, तर ही मनामध्ये खंत वाटते का? काय सांगाल?
नाही, अजिबात नाही वाटत, कारण हे क्षेत्र इतकं छान आहे की इथं आल्यावर मला आता ते मी नाही CA झाले ते खूप बरं झालं असं वाटते. इथं मी छान यश मिळवले आणि इथे इतक्या महिलांशी रोज गप्पा होतात, रोज नवीन नवीन महिलांशी ओळख होते, त्यांच्या सुखदुःख कळतात आणि मी माझ्या व्यवसायात खूप खुश आहे. मला कसलीच खंत नाही आता.
मग आता हे सगळं करत असताना एक कुटुंबाची साथ हवी असते, एक पाठिंबा हवा असतो, तर त्याबद्दल काय सांगाल?
माझ्या कुटुंबानं मला खूप साथ दिली. माझ्या सासूबाई अगदी टिपिकल सासूबाई होत्या, पण तरीही त्यांनी मला कधीच कुठल्या गोष्टींना अडवलं नाही. मी नवीन गोष्टी शिकायला जायचे, नवीन सेमिनार अटेंड करायचे, पण घरकाम सांभाळून, त्यामुळे कधीच त्यांनी मला तक्रार केली नाही. माझ्या मिस्टरांनी कधी मला कुठल्या गोष्टीला बंधन घातलं नाही, त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी करू शकले. माझी दोन्ही मुलं मला नेहमीच सपोर्ट करत आले, त्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी छान करू शकले.
तर आता ब्युटिशियन क्षेत्र सुद्धा करता, त्याचबरोबर मेहंदी आर्टचा तुम्हाला आवड आहे ते सुद्धा करत असता, तर हे सगळं करताना त्यातून तुम्हाला कसा फायदा झाला, काय सांगा?
मेहंदीचा मी असा प्रॉपर क्लास केला नव्हता, पण लग्नाच्या आधीपासून मी सगळीकडे मेहंदी काढायला जायचे आणि ज्यावेळी मी ब्युटी क्षेत्रात आले त्यावेळी मेहंदी ऑर्डर्समुळे मला खूप म्हणजे खूप साथ दिली, कारण त्यामुळं माझ्या नवीन ओळखी झाल्या, प्रत्येक स्तरातल्या महिलेशी माझ्या ओळखी झाल्या, फायनान्शियली मी स्ट्रॉंग होत गेले आणि त्यामुळं मी त्यातूनच नवीन नवीन पार्लरचे कोर्स करत गेले. मेहंदीबरोबरच मी महिलांना आयब्रोज, फेशियल, कटिंग, वॅक्सिंग ह्या सेवा देत गेले आणि महिलांना माझं काम आवडू लागलं आणि त्यातूनच माउथ पब्लिसिटीमुळं माझा व्यवसाय खूप वाढला. त्या काळात कसलंही इंस्टाग्राम किंवा फेसबुक असं जाहिरातीचं कुठलंही साधन नसताना, अगदी गल्लोगल्ली पार्लर असताना माझा व्यवसाय खूप चांगला चालत होता. सुरुवातीला मी मॅडमकडे ट्रेनिंग घेत घरातूनच व्यवसायाला सुरुवात केली. माझ्या शेजारपाजारच्या महिला, नातेवाईक महिला माझ्याकडनं सेवा करून घेऊ लागल्या. त्यांना ते आवडू लागल्यामुळं माउथ पब्लिसिटीमुळं माझा व्यवसाय वाढला. त्यानंतर बेलबागमध्ये माझ्या मिस्टरांनी एक फ्लॅट घेतला आणि तिथंच मी माझा व्यवसाय चालू केला. बेलबागमध्ये शांतिनिकेतन अपार्टमेंट, पहिला मजला, तिथं माझं रुचा ब्युटी पार्लर नावाचं पार्लर आहे आणि सध्या तरी मी तिथंच काम करते.
आता एखादी गोष्ट करण्यासाठी किंवा एखाद्या क्षेत्रात उतरण्यासाठी अडचणींना सामना करावा लागतो, तर असं कधी झालंय का की खूप अडचणींना तुम्ही सामना करायला तुम्हाला लागलाय, तर काय सांगाल?
हां, अडचणी तर खूप आल्या, कारण वर्षातले 3-4 महिने स्लॅक असायचे, जून जुलै. त्यावेळी काय करायचा हा प्रश्न असायचा. त्यावेळी फायनान्शियली तेवढं स्ट्रॉंग नव्हते मी, त्यामुळे टेन्शन पण यायचं. पण त्यावेळी मी ज्वेलरी डिझायनिंगचा क्लास केला आणि मी त्या स्लॅक सीझनमध्ये ज्वेलरी डिझाईन करत होते. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे क्लासेस पण घेत होते, मुलींना शिकवत होते. सगळ्यात अडचण आली ती म्हणजे लॉकडाऊनमध्ये. जेव्हा लॉकडाऊन चालू होते तेव्हा सगळ्यांचे व्यवसाय ठप्प होते, पण त्यावेळी मी कॉस्मेटिक्स क्षेत्रात उतरले, ते मी शिकून घेतलं आणि घर बसल्या हर्बल प्रॉडक्ट बनवायला चालू केलं. त्या काळातही मला खूप छान फायदा झाला. मी प्रचंड विक्री केली माझ्या प्रॉडक्टची. क्रीम, जेल, सोप, त्यानंतर लिपस्टिक हे सगळे हर्बल प्रॉडक्ट महिलांना घर बसल्या मिळाल्यामुळं आणि स्किनला कुठलाही त्रास न होता छान त्यांना फायदा झाला. त्यामुळं माझी विक्रीही प्रचंड झाली. त्यामुळे लॉकडाऊन पण मी छान एन्जॉय केलं. तिथं पण मी संकट आले म्हणून कुठल्याही गोष्टींना माघार नाही घेतली, आता काय करायचं म्हणून. त्यावेळी मी नवीन गोष्टी शिकल्या. मी वंडरफिट या ब्रँडचे इनरवेअर विकले. लोकांना घर बसल्या खूप छान प्रॉडक्ट मिळाल्यामुळं महिलाही खुश होत्या माझ्यावर आणि मी तर नेहमीच खुश होतो या व्यवसायावर.
आता अडचणीचा सामना करत तुम्ही आज इथवर पोहोचलात, तर हे सगळं करत असताना आयुष्यात अनेक व्यक्ती येतात ज्या आपल्याला खूप काही शिकवून जातात आणि म्हणजे आता तुम्हाला कुणाचा विशेष आभार मानायची इच्छा आहे ह्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून?
सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या आई, वडील, भाऊ यांचे आभार मानू इच्छिते, कारण त्यांनी मला नेहमीच लग्नाआधीही नवीन गोष्टी शिकायला प्रोत्साहन दिलं. त्यानंतर माझ्या सासूबाई, माझे मिस्टर आणि माझी दोन्ही मुलं यांनी मला खूप म्हणजे खूपच सपोर्ट केला. त्यामुळे मी त्यांचे अगदी मनापासून आभार मानू इच्छिते. कारण मी नेहमी मी मेकअप आर्टिस्ट पण होते, त्यामुळे मी बाहेरून काम करून आले की खूप दमत असे, पण ह्या लोकांनी माझ्यावर त्यावेळी मायेचा प्रचंड वर्षाव केला आणि मला नेहमीच मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या ताठ ठेवलं. त्याचप्रमाणे मी स्वामी समर्थांचे अगदी मनापासून आभार मानू इच्छिते, कारण स्वामी जर माझ्या आयुष्यात नसते तर आजपर्यंत मी ही मजल मारूच शकले नसते, हे यश मी बघूच शकले नसते. Thank you.
आता तुम्ही हे सगळं करत असताना प्रयत्न तुम्ही सोडले नाही, CAचं स्वप्न, त्याचबरोबर आता ब्युटिशियन क्षेत्रात सुद्धा आलात आणि ते तुम्हाला क्षेत्र एक आवड निर्माण झाली आणि तेच तुमचं एक पॅशन निर्माण झाले. आता तुम्ही या व्यासपीठाच्या माध्यमातून महिलांना काय संदेश द्याल?
आजकालच्या महिलांना, विशेषतः तरुण मुलींना मी हे सांगू इच्छिते की मुलींनो, स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभं राहा, खूप पैसा कमवा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पैसा कमवताना फक्त पैशाच्या मागं आणि करिअरच्या मागं लागू नका, तर आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यावर मनापासून प्रेम करा.
कुटुंब आणि करिअर या दोन्हींचा छान सुवर्णमध्य साधा आणि देवानं आपल्या महिलांना तेवढी ताकद दिली की आपण ह्या दोन्ही गोष्टी तेवढ्याच छान प्रकारे सांभाळू शकतो. तर आपल्याकडे ती ताकद आहे, ती स्वतःतनी ती ताकद ओळखा आणि करिअर पण छानपणे करा आणि स्वतःचं कुटुंबही छान सांभाळा, मुलांवर चांगले संस्कार करा, जोडीदाराचा आदर करा.
हा तुमचा मोलाचा संदेश आज या व्यासपीठाच्या माध्यमातून सगळीकडे पोहोचलाच असेल आणि तुमचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचले असतील आणि या विचारांचा एक महत्त्वपूर्ण एक विचार त्या मनामध्ये बाळगतील आणि इथून पुढे त्या स्वतःच्या पायावर सुद्धा उभे राहतील. तर आज या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही तुमचा संघर्षमय प्रवास सांगितला, त्याचबरोबर ब्युटिशियन क्षेत्रामध्ये आलेली संकटं त्यांना मात करत तुम्ही इथवर पोहोचलात, त्याचबरोबर हर्बल प्रोडक्टसुद्धा तुम्ही स्वतः विकता किंवा स्वतः ते तयार करता, याबद्दल तुम्ही माहिती दिली, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.